तर मंडळी मी हे सामान मागवलेलं आहे. मी म्हणजे सोहमनं मागवलं आहे. झेप्टोवरून मशरूम मागवले आहेत, ड्रॅगन फ्रूट, व्हीटग्रास, मूग डाळ नाही बरं का, ही मूग डाळ कालची आहे आमची. आणि मी हे जव फ्लॉवर म्हणजे सत्तूचं जे पीठ असतं ना, बार्ले फ्लॉवर, ते चांगलं असतं, ते बघू त्याची कशी भाकरी होते. आणि ए टू मिल्क आहे हे, आणि एक टेंडर कोकोनट. हे एवढं सगळं सामान आम्हाला फक्त दोनशे सत्तावीस रुपयाला मिळालं आहे. तर इकडं तिळगुळ पोळी आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी हे सगळं मी घेतलेलं आहे. तुमच्याकडं जे ड्रायफ्रूट्स आहे ते सगळं तुम्ही घेऊ शकता. मी इकडं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, बदाम आहे, तीळ आहे, नंतर काजू आहे, किसलेलं खोबरं आहे, थोडं सगळं खोबरं किसून घेतलं मी, <laughs> हात दुखले माझे. नंतर इकडं इलायची आहे आणि जायफळाचा थोडा तुकडा आहे, आणि हे आहेत मखाणे. आणि ही मी थोडी बुट्टी ठेवली आहे, ह्याच्यामध्ये मी भाजून घेते. मोठी कढई घेतली कारण की भाजायला बरं पडते त्याच्यामुळं. आणि हे कॅनबेरीज आहेत, ह्या पण मी वापरणार आहे, लाडूमध्ये घालणार आहे या. आणि याच्यामध्येच मी तिळगुळ पोळीचं जे सारण असतं ना, ते मी ह्याच्यामधूनच बनवणार आहे. तर आधी आपण हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया. तर आधी पहिल्यांदा आपण मखाणे भाजून घेऊया. थोडंसं तूप घालून की नाही भाजायला सुरुवात करते. आता मी सगळं भाजून घेते आधी हे थोडं थोडं की नाही तूप घालून आपण भाजून घेऊया. सगळ्यात आधी हे मखाणे भाजून घेते. भाजत आलेत मखाणे, काढून घेऊया. तर डॉलूकडे जायचं आहे आमच्या सव्वीस जानेवारीला आम्हाला. आणि ते येताना तिनं सांगितलं की आई काहीतरी खाऊ घेऊन ये आणि काहीतरी घरी बनवलेलं असं घेऊन ये. मग काहीतरी पौष्टिक मला असं वाटते पोरांना घेऊन गेलेलं बरं, म्हणजे पोरं खातील पण आणि ड्रायफ्रूट्स घरातले संपतील <laughs> आणि पोरं निमित्तानं खातील, म्हणून मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला घेतलेले आहेत. हे खोबरं वगैरे सगळं अगदी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता मी भाजणार आहे तीळ, तीळ पण थोडे घालणार आहे मी, आणि सारण तर बनवणारच आहे. तीळ असे छान मस्त भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे की नाही अगदी मीडियम गॅस करून की नाही चांगले भाजून घ्यायचे. कोणीही बनवू शकेल असे झटपट आणि इतके सोपे लाडू आहेत ना, तुम्ही हे असे लाडू नक्की बनवा आणि मुलांना असं काहीतरी नवीन खायला द्या. आता हे थोडं थोडं करून सगळं बारीक करून घेते आणि मग गूळ वितळवून ह्याच्यामध्ये घालते.
मखाने बारीक करून घेतलेत आणि ड्रायफ्रूट जे होते ना थोडेसे जाडसर मिक्सरवरती चालू बंद चालू बंद करून मिक्सर किनी भरडून घेतलेले आहेत. तर ह्यातले थोडेसे ड्रायफ्रूट्स मी काढून ठेवणार आहे, कारण की ते मला सारण बनवायचं आहे तिळगुळ पोळीचं, त्याच्यामुळे ते थोडेसे काढून घेतले मी. कारण तिळगुळ पोळीला की नाही असे अगदी बारीक फाईन झालेले असे ते ड्रायफ्रूट्स लागतात, त्याच्यामुळं. त्याच्यामध्ये थोडे थोडे खोबरं आपण हाताने चुरून घालते, थोडेसे तीळ अख्खे घालते थोडे, नंतर थोडेसे मिक्सरला बारीक करून घेते. बारीक केलेले तीळ थोडे घालूया. आणि तिळगुळ पोळीसाठी हे थोडंसं ड्रायफ्रूटचं सारण आहे आणि थोडंसं तिळकुटाचं आहे. तिळकुट आहे खाली आणि हे ड्रायफ्रूट आहेत आणि शेंगदाणे आता मला सालं काढून घेणे, शेंगदाणे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडेसे त्या लाडूमध्ये घालेल, थोडंसं ह्या सारणामध्ये घालेल. सगळं मिक्स करून घेतले व्यवस्थित. खोबरं पण घालूया. हे ओबडधोबड वाटलेले शेंगदाणे थोडे याच्यामध्ये घालूया आणि थोडेसे की नाही हे बारीक वाटून मी ह्या सारणामध्ये घालणार आहे, म्हणजे पोळी फुटणार नाही. इलायची पावडर आहे, साखर घालून बारीक करून घेतले मी. त्याच्यानंतर सुंठ पावडर ह्या सारणात पण घालते, सुंठ पावडर आणि इलायची पावडर. लईच मोठे आहे, जरा बारीक कट करून घेते असं. थोडेसं नाही उडदाच्या डाळीचं पीठ मी भाजून ठेवलेलं आहे, ते म्हटलं लाडूमध्ये घालून टाकावं. भाजलेलंच आहे ऑलरेडी, पण तुपात जरा भाजून घेते म्हणजे छान असं खमंग लागेल खाताना, पण लाडू पण छान लागतील. कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे, गूळ असा ठेचून घेतलेला आहे मी दगडानं, त्यामुळे थोडेसे ओबडधोबड असे मोठे चंक्स राहिलेले आहेत. आपल्याला की नाही हा फक्त विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करायचा. गूळ झालाय मेल्ट, फक्त मेल्ट करायचं आहे आपल्याला, त्याचा पाक वगैरे काही बनवायचं नाही आहे. आता आपण हे मिश्रण घालून घेऊया. गॅस बंद करते. आता हे मिक्स करायचं आणि आपल्याला लाडू वळायचे आहेत.
हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत ना, ह्याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी तुम्ही अजून ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे भाजून घालू शकता. हे लाडू ना पटपट करून घ्यावे लागतात, कारण की जसं जसं ते पीठ म्हणजे जे सारण आहे ना ते थोडंसं आळायला लागलं की थोडंसं ते लाडू वळत नाहीत, त्यामुळे पटपट करून घ्यायला लागतात. गरम असतानाच करून घ्यायचं. आणि जर समजा ते होत नसतील, लाडू ना वळत नसतील तर थोडं तूप टाकू शकता किंवा थोडंसं गरम पण करून घेऊ शकता. तूप टाकल्याने पण लाडू वळता येतात, पण हे खूप भरभर वळायला लागतात, शेवटी शेवटी वळत नाहीत. आणि मला खरं सांगते, एवढा <laughs> आता हल्ली माझा वेग खूप कमी झालेला आहे. आता भरपूर काही काही करत नाही ना मी, आता म्हणजे असं सवय राहिली नाही त्याच्यामुळं. पण लाडू वळतात बरं का, थोडंसं फा फास्ट करायला लागते, दोघीजणी असताना तर लवकर होईल.
थोडे लाडू बनवले आणि थोडीशी बर्फी पाडले, कारण मी लाडू बनवून दमले, माझे हात दुखले त्याच्यामुळं.
तर गूळ मी थोडासा कमीच घातलेला, मला सवय झाली ते आता मला शुगर असल्यामुळं की नाही सगळ्या गोष्टी मी थोड्या कमी गोड करते. तर मी काय केलं माहिती आहे का, थोडंसं साखर घातली, असं म्हणजे साखरेचा थोडासा पाक केला, अगदीच थोडी साखर घेऊन की नाही पाक साखरेचा लवकर होतो त्याच्यामुळे साखरेचा पाक केला मी. आणि मग हे जे मिश्रण होतं ना ते पटकन त्या पाकामध्ये घातलं आणि अशी त्याची अशी बर्फी थापलेली आहे. तुम्ही गुळाचा पण पाक करू शकता, पण गुळाला थोडासा वेळ लागतो पाक बनायला.
ही आयडिया मी देणार होतो तुला.
तर हात दुखला ना माझे. अरे थंड झाले की मग या वड्या काढून घेऊया आपण. हे लाडू, एवढीच हिंमत आहे माझ्यात हो सध्या, नाही आजकाल एवढी हिंमत नाही मला.
तुम्हाला हवे असेल तर नुसती बर्फी थापली ना तरी पण चालते, पटकन होते ही बर्फी. आणि थोडंसं गरम असतानाच मी कट करायला घेतलं आहे. आणि की नाही इतकी छान झाली होती बर्फी, अगदी तोंडात टाकताच विरघळते बरं काही, आणि खूप दिवस टिकते पण. तुम्ही ना ही ठेवल्यानंतर महिनाभर आरामात टिकते. आणि की नाही पोरांच्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. मुलं काहीतरी असं वेगळं चॉकलेट हे ते मागतात आणि हा जर तुम्ही ऑप्शन मुलांना दिला ना खरंच खूप चांगला आहे मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी. आणि आमच्या डॉलूला तर फार आवडतं हे. अशी सुंदर सुरेख बर्फी तुम्ही नक्की करा. हे लाडू पण वळलेले आहेत थोडे, आता हे मला थोडंसं गार झालं की मग सगळं भरून ठेवणार आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आलेलो आहोत शिप्राजमध्ये. साहेबांना बोलले चला खूप दिवस झाले आम्ही इकडे काय कामानिमित्त आलेलो आणि मग आलो आहोत जेवायला. खूप दिवसांनी आम्ही दोघं असं बाहेर पडलेलो आहोत. मुलं नाही थोडं वेगळं वाटतंय.
मोबाईल ठेवले जात ना.
असंच आम्ही आलतो फिरायला, म्हटलं चला जाऊया जेवायला. काय खाणार आहे काय माहीत नाही, पण आलोय तरी. हा चालतंय तेवढं.
श्री स्वामी समर्थ चौकामध्ये की नाही हे शिप्राज आहे आणि छान आहे इथं जेवण. सोहम ते आमचे भरपूर वेळा पोरं पोरं येतात. तर सोहमलाच विचारला मी काय मागवू, सोहम बोलला आई तिथं सगळंच चांगलं असतंय. तर खूप दिवसांनी सूप घेतलं. असं तर मी सूप पित नाही, शुगर असते त्याच्यामध्ये, ॲडिशनल शुगर घालतात वरून, त्याच्यामुळे मी घेत नाही. पण आज घेतलं, म्हटलं काही नाही होत, एखाद दिवस चालायचंच. <laughs> आणि मग छान होतं बरं का, सूप पण एकदम टेस्टी होतं. आणि आज आम्ही घेणार आहोत मंचुरियन राईस. सोमनं सांगितलं व्हेजमध्ये काहीतरी ऑप्शन दुसरा भरपूर होते, पण बोलला की आई व्हेज मंचुरियन राईस घ्या, चांगला आहे. आणि आम्ही मागवलेला आहे. मी पण खूप दिवसांनी भात खाणार आहे.
आणि बघू शकता हा थोडा मी घेतलेला, आम्ही हाफ घेतला तरी पण आम्हा दोघांना पण पुरला तो. जेवण खूप कमी झालं आहे हल्ली आमचं. आणि संध्याकाळी तर आम्ही खूपच कमी जेवतो हल्ली. कधीतरी घरचंच खाऊन कंटाळा येतो, म्हटलं चला आज. आणि खरंच खूप छान जेवण होतं. चायनीज खाल्लं आम्ही आज <laughs> आणि साहेबांनी पण आमच्या आवडीनं खाल्लं, हे खूप महत्त्वाचं आहे. असं तर आम्हा दोघांना पण असं काही चायनीज विशेष आवडत नाही. हल्लीच्या पिढीला खूप चायनीज असले पदार्थ खूप आवडतात. आणि साहेब बघा आमच्या ह्याच्यातले <laughs> ते तेल काढून टाकतायत चटणीमधलं. चला मंडळी, ह्याच नोटवर आजचा व्हिडिओ इथं थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.